नमस्कार फ्रेंड्स, आज आपण आजच्या भागामध्ये गव्हाची लापसी बनवणार आहोत भरड्यापासून. तर हा आहे भरडा, मी घरीच तयार केलेला आहे गव्हापासून. याला थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी अगोदरच गव्हापासून भरडा तयार केला होता. त्याला आता आपण थोडं गरम करून घेऊया कढईमध्ये मंद आचेवर गरम करून घेते. आणि यानंतर मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. मी आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. पाववाटी तूप घेतलेलं आहे. आपल्याला हा जो भरडा आहे म्हणजे जो रवा केलेला आहे तयार, तो आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. पाववाटी तूप घातलेलं आहे. आपण कुकरमध्ये करणार आहोत लापशी. छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हा जो तयार केलेला आहे रवा तो आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. हा असा भरडा यामध्ये टाकत आहे. 7 ते 8 मिनिट किमान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा. गव्हाच्या भरड्यापासून आपण गुळाची लापशी बनवणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये महाप्रसादासाठी अशी लापशी बनवतात.
याला गरमच पाणी घ्यायचं आहे. मी अगोदरच पातेल्यामध्ये पाणी गरम करून ठेवलं होतं. 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप मी टाकून दिलेले आहे यामध्ये अगोदरच, म्हणजे छान असे वाफवतात. कुकरला शिट्टी लावून घेऊन त्याच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा, मस्त अशी शिजली गेलेली आहे. 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या बरोबर याच्या. आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. 1 वाटी गूळ, पण ज्या वाटीने भरडा घेतला होता त्याच वाटीच्या प्रमाणात गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे 1 वाटी गूळ घ्यायचा आहे बरोबर. तर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. मी यामध्ये गूळ मिक्स करत आहे. गॅस चालूच ठेवायचा आणि असं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे गूळ. सुंदर असा कलर आलेला आहे. तर आपल्याला गूळ घालून घेतल्यानंतर यावर आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपामध्ये गरम करून मी यामध्ये टाकत आहे. तर ऑप्शनल आहेत ड्रायफ्रूट्स, इच्छेनुसार टाकायचे. सुंदर असे दिसतात. छान असा कलर आलेला आहे. हळूहळू कलर चेंज होतो लापशीचा. तर झाली आहे आपली लापशी तयार. तर मैत्रिणींनो, आपल्याला रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.